धनगर समाजाचा संताप, भाजप शहर कार्यकारिणीत प्रतिनिधित्व न मिळाल्याने सामूहिक राजीनामे. भाजपच्या नुकत्याच झालेल्या शहर कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांच्या निवडीत धनगर समाजातील एकाही कार्यकर्त्याला स्थान न दिल्याने संतप्त धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी सामूहिक राजीनाम्याचा मार्ग अवलंबला आहे. शहर भाजप कार्यालयात तसेच शहरात आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे यांना हे सामूहिक राजीनामे सुपूर्द करण्यात आले. धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना डावलून शहर कार्यकारिणी जाहीर झाल्यामुळे समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. धनगर समाजाबाबत एवढी चीड का निर्माण झाली? असं असेल तर येत्या महापालिकेच्या निवडणुकीत भाजपला व तेथील स्थानिक आमदारांना मोठी किंमत मोजावी लागेल. यावेळी धनगर समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते मदने सर, प्रशांत फत्तेपूरकर, उमेश कोळेकर, सिद्धू भाईकट्टी, संजय पुजारी, राज बंडगर, विनोद मोठे, सुरेश सुलतानपुरे आदी उपस्थित होते. धनगर समाजाला न्याय मिळेपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
हो, पुतळा दिसू दे, असं बरं असं.
व्हिडिओ आहे. जय मल्हार, जय मल्हार.
जोरदार मोठ्याने घोषणा द्या की.
जय मल्हार, जय मल्हार.
जय अहिल्या.
जय अहिल्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
विजय असो. जय मल्हार.
महाराजा यशवंतराव होळकरांचा
विजय असो.
महाराजा मल्हारराव होळकरांचा
विजय असो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
विजय असो. व्हिडिओ आहे. व्हिडिओ आहे.